नमस्कार. डिपार्टमेंटल PSI मुख्य परीक्षा 2024 मध्ये पार पडली, त्याचा निकाल मागच्या काही दिवसांपूर्वी लागलेला आहे. त्यांचं नाव या निकालामध्ये आहे. त्यांना प्रतीक्षा होती ग्राउंडची, नेमकं आपलं ग्राउंड कधी होणार आहे. तर ग्राउंड संदर्भामध्ये MPSC आयोगाने एक परिपत्रक दिलेलं आहे, तेच परिपत्रक आज आपण समजून घेणार आहोत. ग्राउंडचा महिना, नेमका आपला ग्राउंड कधी होणार आहे त्याचा महिना सुद्धा या ठिकाणी दिलेला आहे. हे सगळं परिपत्रक समजून घेऊया. बघा, या ठिकाणी MPSC आयोगाने 22 मे 2025 म्हणजे आजच हे प्रसिद्धी पत्रक दिलेलं आहे. पोलीस उपनिरीक्षक डिपार्टमेंटल PSI मुख्य परीक्षा 2023 शारीरिक चाचणीबाबत जाहिरात क्रमांक आहे 47/2024. महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत 29 डिसेंबर 2024 रोजी घेण्यात आलेल्या पोलीस उपनिरीक्षक म्हणजे डिपार्टमेंटल PSI मुख्य परीक्षा 2023 चा निकाल 9 मे 2025 रोजी आयोगाच्या संकेतस्थळावरती प्रसिद्ध करण्यात आला आहे. म्हणजे या एक्झामचा निकाल हा 9 मे ला लागलेला आहे. आता पुढे बघा, महत्वाची सूचना आहे. शारीरिक चाचणीचा कार्यक्रम पावसाळ्यानंतर माहे सप्टेंबर 2025 मध्ये आयोजित करण्यात येईल. म्हणजेच आपलं जे फिजिकल आहे, ग्राउंड आहे, ते ग्राउंड जे आहे ते पावसाळ्यानंतर सप्टेंबर महिन्यामध्ये आयोजित केलं जाणार आहे असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. तसेच आवश्यक सर्व तपशील, माहिती, स्थळ इत्यादी अगोदरच जाहीर करण्यात येईल. हे एक महत्वाचं अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवायचं आहे, त्यासाठी आजचा हा व्हिडिओ. यासोबतच एक महत्वाची माहिती सांगतो. येत्या 1 जूनला आपलं ग्रुप सी ची प्रिलियम आहे, त्यासाठी इग्नाइट अकॅडमीच्या माध्यमातून या रिव्हिजन सेशनचं आयोजन केलेलं आहे. 24 तारखेपासून ते 30 तारखेपर्यंत हे रिव्हिजन सेशन आहे. 24 तारखेला 4 ते 8 मध्ये मॅथ आणि रिझनिंग किरण सर घेणार आहेत. 25 तारखेला 4 ते 7 हिस्ट्री संदीप सर आणि 8 ते 10 करंट अफेअर्स अमोल सर. 26 तारखेला 4 ते 7 पॉलिटी प्रतीक सर आहेत आणि 8 ते 10 करंट अफेअर्स अमोल सर आहेत. 27 तारखेला 4 ते 7 मध्ये इकॉनॉमिक्स प्रतीक सर आहेत आणि 8 ते 10 मध्ये करंट अफेअर्स अमोल सर आहेत. 28 तारखेला 4 ते 7 मध्ये सायन्स राजेश सर आहेत आणि 8 ते 10 मध्ये करंट अफेअर्स अमोल सर आहेत. 29 तारखेला 4 ते 7 मध्ये जॉग्राफी बापू सर आहेत आणि 8 ते 10 मध्ये करंट अफेअर्स अमोल सर आहेत. 30 तारखेला 8 ते 10 current affairs by Amol sir. हे आहे रिव्हिजन सेशनचं वेळापत्रक. येणाऱ्या ग्रुप सी साठी आपली ऑनलाईन टेस्ट सिरीज सुद्धा आहे. सब्जेक्ट वाईज 100 टेस्ट आहेत, फुल लेंथच्या 10 टेस्ट आहेत. यामध्ये कंप्लीट सिलेबस ओरिएंटेड टेस्ट आहे, डिटेल स्कोर अनालिसिस रिपोर्ट तुम्हाला मिळणार आहे आणि मोस्ट एक्सपेक्टेड क्वेश्चन या टेस्टमध्ये असणार आहेत. तेव्हा फक्त 299 रुपयाला हे टेस्ट आहेत. इग्नाइट अकॅडमीचं ऍप्लिकेशन डाउनलोड करून तुम्हाला हे टेस्ट जॉईन करता येतील आणि हे रिव्हिजन सेशन सगळं आपलं युट्यूबला होणार आहे, लक्षात घ्या, सगळ्यांना हे बघता येणार आहे. त्याचबरोबर आपली कंबाईनची ग्रुप बी आणि ग्रुप सी ची एक रेकॉर्डेड बॅच सुद्धा आहे. या बॅच मध्ये महाराष्ट्रातील सर्वात विश्वसनीय शिक्षक जे आहेत त्या बॅच मध्ये आहेत. दर्जेदार घरपोच प्रिंटेड नोट्स तुम्हाला मिळतील, ऑनलाईन PDF स्वरूपात तुम्हाला टेस्ट मिळतील, वीकली आणि चॅप्टर वाईज टेस्ट आहेत, अधिकारी संवाद आहेत, पर्सनल काउन्सिलिंग आहे, डाऊट क्लिअरिंग सेशन आहे. या बॅच वरती सध्या 80% डिस्काउंट आहे, हेही लक्षात घ्या. त्याचबरोबर MCQ tips and techniques हे किरण पाटील सरांची बॅच, मल्टिपल चॉईस क्वेश्चन म्हणजेच एक प्रश्न 4 पर्याय असतात, योग्य पर्याय कसा निवडावा याचं सायंटिफिक आणि प्रॅक्टिकल मेथडने किरण सरांनी या बॅचमध्ये समजून सांगितलेलं आहे. तेव्हा 12 टेक्निक या बॅचमध्ये तुम्हाला शिकायला भेटतील MCQ सोडवण्या संदर्भामध्ये. तेव्हा ही बॅच तुम्हाला फक्त 99 रुपयामध्ये इग्नाइट अकॅडमीच्या ऍप्लिकेशनवरती उपलब्ध आहे. अधिक माहितीसाठी 8888996116 या नंबरवर संपर्क करा आणि अशाच प्रकारे प्रत्येक एक्झामचे नवीन नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच इग्नाइट अकॅडमीचं आपलं हे युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.